सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस छत्तीस रुपये हो. वीस सव्वीस झाली मोठी या पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस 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 सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, उनतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस पस्तीस रुपये डबल चाळीस एकचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न एकावन्न रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न त्रेपन्न रुपये, त्रेपन्न त्रेपन्न रुपये डबल साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये डबल तीन रुपये, तीन तीन रुपये, तीन तीन रुपये इमरान. पंधरा सोळा सतरा अठरा सतरा अठरा तीस एकतीस बत्तीस बत्तीस तेहतीस चौतीस चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस छत्तीस रुपये, छत्तीस छत्तीस रुपये, सत्तीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये शाहिद भाई बोल के ले दोन दोनों का एकोणचाळीस किसका पकड़ेगा? त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ साठ एकसष्ट बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट पासष्ट रुपये डीपी सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी रुपये शाहीद, नव्वद रुपये, नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये शाहिद भाई. पियर दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, उनतीस रुपये, तीस रुपये डबल शाहिद भाई. पंचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न रुपये, बावन्न बावन्न रुपये, बावन्न रुपये शाहिद भाई. साठ साठ बासष्ट
बावन्न आणि शेवट किती?
रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, उन्नीस रुपये, वीस रुपये येऊ पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस छत्तीस रुपये हो चाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस बेचाळीस रुपये, बावन्न बावन्न रुपये, बावन्न रुपये. सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये, उनतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस पस्तीस रुपये डबल दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सत्तीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस एकोणचाळीस रुपये डीपी पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट बासष्ट रुपये डीपी सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये डीपी ऐंशी ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये डीपी अठरा रुपये, उन्नीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस बावीस रुपये, बावीस तेवीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस सव्वीस रुपये डिओ पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये डिओ तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस छत्तीस रुपये, छत्तीस रुपये डिओ चाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस बेचाळीस रुपये, बावन्न रुपये, बावन्न बावन्न रुपये डिओ तीन रुपये, तीन तीन रुपये, चार चार रुपये, चार चार रुपये इमरान पाच सहा सात आठ नऊ दहा तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस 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 चौतीस अडतीस रुपये, अडतीस अडतीस रुपये चाळीस चाळीस एकचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न पंचावन्न रुपये चाळीस साठ एकसष्ट बासष्ट बासष्ट रुपये.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस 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 रुपये पिया. पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस रुपये सत्तीस रुपये सत्तीस रुपये सत्तीस सत्तीस रुपये चाळीस चाळीस एक्कावन्न बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न सत्तावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये एकोणसाठ साठ एकसष्ट रुपये बासष्ट रुपये त्रेसष्ट रुपये त्रेसष्ट त्रेसष्ट रुपये शाहीद पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी त्र्याऐंशी रुपये शाहीद शंभर रुपये शाहीद तीन रुपये तीन तीन रुपये चार चार रुपये चार चार रुपये चार चार रुपये सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस अठरा तीस एकतीस बत्तीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये शाहीद चाळीस एकावन्न बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न रुपये शाहीद साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पासष्ट सहासष्ट रुपये सहासष्ट सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये अडुसष्ट अडुसष्ट रुपये शाहीद सत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शाहीद सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस एकतीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस रुपये शाहीद चाळीस चाळीस एकावन्न बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठा अठ्ठा रुपये अठ्ठा अठ्ठा रुपये शाहीद बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न पंचावन्न रुपये शाहीद साठ साठ रुपये शाहीद
पंचावन्न. सव्वीस एम डी.
तीस रुपये तीस खरडा तीस रुपये तीस बत्तीस तेहतीस चौतीस चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस सत्तीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये डिओ तीस रुपये तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये शाहीद पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न सत्तर रुपये अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये एकोणसाठ साठ रुपये एकसष्ट रुपये एकसष्ट एकसष्ट रुपये शाहीद सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये एकाहत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर रुपये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये शाहीद ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शाहीद तीन रुपये तीन
सव्वीस आहे. सात रुपये.
वीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये सत्तीस रुपये अडतीस रुपये अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस एकेचाळीस रुपये बेचाळीस रुपये बेचाळीस रुपये पी आर गोटी वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस
सहा कॅरेट.
एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये उनतीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये बत्तीस रुपये तेहतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये पी आर चाळीस रुपये चाळीस एकचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न रुपये चोपन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न रुपये डीपी साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पासष्ट रुपये सहासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट रुपये एकोणसत्तर सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपये बहात्तर बहात्तर रुपये ऐंशी पंच्याऐंशी रुपये
डबल एस बहात्तर पंच्याऐंशी.
तीन रुपये तीन तीन रुपये चौदा पंधरा सोळा सतरा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठरा तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये सत्तीस रुपये अडतीस रुपये अडतीस अडतीस रुपये पी आर गोटी राजाले बोला पंधरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस अडतीस रुपये अडतीस अडतीस रुपये अडतीस एकोणचाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये डिओ पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट रुपये चौसष्ट पासष्ट रुपये पासष्ट सहासष्ट रुपये सहासष्ट सदुसष्ट रुपये सदुसष्ट सदुसष्ट रुपये डबल एस सत्तर रुपये सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये डबल एस ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठ्ठावीस तीस एकतीस एकतीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये डबल चौतीस रुपये चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस चाळीस एकचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौवन्न पंचावन्न डबल साईज भाई साठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पाच सत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शाहिद भाई तीन चार अठरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस रुपये तीस एकतीस रुपये एकतीस एकतीस रुपये डिओ पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तर सत्तर रुपये अठ्ठावीस रुपये उनतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एकतीस बत्तीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस चौतीस रुपये पस्तीस रुपये चौतीस चौतीस रुपये चौतीस चौतीस रुपये डिओ चाळीस रुपये चाळीस एकचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न रुपये बावन्न बावन्न रुपये डिओ साठ एकसष्ट बासष्ट रुपये बासष्ट बासष्ट रुपये डिओ सत्तर पंच्याहत्तर रुपये डिओ तेहतीस चौतीस पस्तीस रुपये पस्तीस पस्तीस रुपये चाळीस चाळीस एक्कावन्न बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न रुपये शाहिद भाई साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट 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 रुपये पासष्ट रुपये शाहिद भाई पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शाहिद पाच रुपये पाच सहा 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 रुपये सात रुपये आठ रुपये दहा रुपये अकरा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तीस एकतीस एकतीस रुपये बत्तीस रुपये एकतीस एकतीस रुपये एकतीस रुपये पी एल पंधरा सोळा वीस एकवीस बावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस रुपये डबल चाळीस एक्कावन्न बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न रुपये शाहिद भाई साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पाच सत्तर रुपये सत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर तेरा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साठ सत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये ऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये डीपी तीन चार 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 रुपये पाच बत्तीस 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 तेहतीस चौतीस पस्तीस रुपये डीओ पंधरा सोळा सतरा पस्तीस पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस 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 सत्तर सत्तर अठ्ठावीस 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 रुपये तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चौवेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये सेहेचाळीस रुपये सत्तर रुपये डीओ पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौवन्न पंचावन्न रुपये डीओ पासष्ट पासष्ट रुपये डीओ
साईज बाय. किती? पस्तीस. पेट्रोल पिऊन आलंय काय ह्याच?
एकवीस बावीस एकतीस डबल एस लका बक्की पंधरा हा एकतीस पाच रुपये एकतीस रुपये पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर सत्तावीस अठ्ठावीस रुपये उनतीस रुपये तीस तीस रुपये डबल एल पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस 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 रुपये छत्तीस रुपये सत्तीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस चाळीस एकचाळीस बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चौवेचाळीस रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न रुपये डबल एल पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ एकसष्ट एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये चौसष्ट पासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये डबल एल पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये डबल तीन रुपये तीस एकवीस रुपये एकवीस एकवीस रुपये एकवीस रुपये डिओ पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस तीस रुपये तीस तीस रुपये डिओ पस्तीस पस्तीस रुपये डिओ पाच रुपये पाच सहा अठरा वीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस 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 रुपये डबल तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस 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 छत्तीस छत्तीस सत्तर अडतीस रुपये एकोण एकोणचाळीस एकोणचाळीस रुपये डिओ पन्नास
नाही नाही.
पंचाल
पन्नास पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न
पंचाल पंचाल
तीन रुपये, तीन तीन रुपये, तीन तीन रुपये शिल्लक.
पाच रुपये.
सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस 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 रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस छत्तीस रुपये, छत्तीस सत्तीस अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस चाळीस रुपये, एकेचाळीस रुपये, एकेचाळीस एकेचाळीस रुपये डिओ, पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तर अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न अठ्ठावन्न रुपये डिओ, साठ एकसष्ट एकसष्ट रुपये, बासष्ट बासष्ट रुपये डिओ.
हेलो, एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, प्रॉब्लम क्या है? बेट क्या है? नहीं मना फिर ये माल लेना नहीं लेना? नहीं कोई बात है तो बोलो दादा, एक मिनट एक मिनट रुको,
चलो चला चलो चलो चलो. चोवीस पंचवीस पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये डबल, तीस एकतीस बत्तीस रुपये, बत्तीस बत्तीस रुपये, चाळीस बेचाळीस रुपये डबल. चलो चलो.
तो वही पैसा डाल के आया हूँ मैं.
तीस बत्तीस रुपये, बत्तीस बत्तीस रुपये डबल, तीन रुपये, तीन तीन रुपये, चार चार रुपये, पाच रुपये, पाच पाच रुपये, सहा रुपये, बत्तीस रुपये डबल, बेचाळीस बेचाळीस रुपये डबल, बावन्न बावन्न रुपये डबल, तीन रुपये, तीन तीन रुपये, चार चार रुपये, पाच रुपये, पाच पाच एकतीस बत्तीस बत्तीस रुपये पी आर, पन्नास एकावन्न बावन्न साठ एकसष्ट बासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्तर अठ्ठ्याण्णव नव्वद रुपये, नव्वद नव्वद रुपये डबल, तीन रुपये, तीन बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये पी आर, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये डबल, तीस एकतीस बत्तीस बत्तीस रुपये, बत्तीस रुपये डबल, तीस बत्तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस अडतीस रुपये डबल, तीन रुपये, तीन तीन रुपये.
पाच पाच पाच. ठीक है.